प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
राष्ट्रवादी, भाजप आणि आरपीआय युती प्रचार सभेची सुरुवात आज येथील गणपती मंदिरात माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आली. राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांच्यासह बारा प्रभागातील चोवीस उमेदवार, राष्ट्रवादी घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, उमेदवारांचे समर्थक मोठ्या प्रमाणावर हजर होते. नारळ वाढवल्यानंतर गणपती मंदिर येथून प्रचार रॅलीची सुरुवात झाली. जुनी नगर पालिका रोड, मेन रोड, काळा मारुती रोड, शिंपी गल्ली, बुरुड गल्ली, दारुगुत्ता रोड, मेन रोड आदींसह शहराच्या विविध भागातून टिळक मैदानात सांगता झाली. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ यांनी उपस्थितांशी संवाद साधला. मिरवणुकीत त्यांच्यासोबत संभाजीराजे पवार, राजेश भांडगे, महेश काबरा, आनंद शिंदे आदींसह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. न्यूज loktantra eighteen साठी हुसेन शेख, येवला.
भाऊ, काही अपक्ष उमेदवारांनी पाठी- माघार घेऊन आपल्याला पाठिंबा दिला.
प्रभाग सात ब येथे लोणारी ताई यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली अ, त्यांनी विकासाचा दृष्टिकोन, अ, साहेबांचं काम हे सर्व बघता आणि त्याचबरोबर अ, राजेंद्र भाऊ लोणारी यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे. म्हणून लोणारी ताईंनी जे आहे आपण युतीमध्ये जे आहे भाजपला जे अ, तिकीट दिलेलं होतं, तिकडे कुलकर्णी ताई उभे आहेत, त्यांना त्यांनी तो पाठिंबा दर्शविला आहे. मी अ, लोणारी ताईंचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कुलकर्णी ताईंना जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे.